नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण खमंग खुसखुशीत रुचकर असे पालक पराठे बनवणार आहोत. चवीला अगदी अप्रतिम लागतात, करायला एकदम सोपी पद्धत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पराठे आहेत ते एकदम खुसखुशीत तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सर्वात आधी पालक घेण्यासाठी आले. तर आमच्या इथे एक रिकामा प्लॉट आहे आणि त्यामध्ये आम्ही अशा थोड्या थोड्या भाज्या लावत असतो. तर इथं पालक लावलेली होती आणि बघा किती छान अशी मस्त हिरवीगार ताजी ताजी पालक आली आहे. तर त्याच पालकेचे आज मी पराठे बनवणार आहे. म्हणून असे बघा मोठे मोठे याचे पान काढून घेतलेले आहेत, देठासोबत घ्यायचे आणि दोन गड्डी होईल इतपत मी इथं पालक काढून घेतली आहे. आणि पालक अजून शिल्लक आहे, बघू शकता छोटे छोटे जे पान होते ते मी शिल्लक ठेवलेले आहेत, म्हणजे नंतर मोठे झाल्यानंतर ते तोडून घेता येईल. आता ही जी पालक आहे ती आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यावरती जे धूळ माती किंवा किडे बसलेले असतील ते निघून जातील. तर मी तर दोन पाण्याने पालक स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही जी पालक आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी छान गरम झालं की त्यामध्ये पालक टाकून घ्यायची आहे. पालक शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन मिनिटांमध्ये पालक छान व्यवस्थित अशी शिजली जाते. फक्त आपल्याला अशा पद्धतीने आलटून पालटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साईडने छान मऊ होईल पालक यासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने मी पालक आलटून पालटून घेतली आहे आणि फक्त दोन मिनिट आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा. तुम्ही हाताने सुद्धा चेक करून घेऊ शकता पालक शिजलाय का नाही. पानं तर त्याचे लगेचच शिजले जातात, फक्त त्याचे देठ चेक करायचे. तर मी तुम्हाला इथे देठ दाखवते, बघा लगेचच मऊ होतात. बघा तर इथं छान अशी आपली पालक शिजली गेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून पालक आपल्याला पाण्यातून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर मी एका ताटामध्ये पालक काढून घेते. अशा पद्धतीने पाणी निथळून आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथं गार होण्यासाठी पालक एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता पालक पूर्ण गार होऊ द्यायची आपल्याला. तर इथं पालक पूर्ण गार झाली आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ही जी पालक आहे शिजवून घेतलेली ती सर्व पालक काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि मी इथं एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घ्यायची आहे. तर मी इथं चार हिरवी मिरची घेतली आहे. ही हिरवी मिरची जास्त तिखट नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. आता झाकण लावून पाणी न घालता आपल्याला मिक्सरला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही छान याची अशी स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला एकदम स्मूथ याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. तर त्यासाठी मी इथं एक मोठी परात घेतली आणि त्यामध्ये तीन बाऊल मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा हाताने क्रश करून टाकायचा, एक चमचा जिरं, एक चमचा पांढरे तीळ आणि पराठ्यांना छान अशी चव यावी म्हणून यामध्ये मी एक वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरून मेथी टाकली आहे. यामुळे छान चव येते पराठ्यांना, त्यामुळे नक्की टाका. त्यानंतर आपण जी पालकेची ग्रे ग्रेव्ही म्हणजेच पालकाची पेस्ट करून घेतलेली होती ती सर्व यामध्ये टाकून घ्यायची. आणि आता आपल्याला हे हाताने सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात पाणी टाकायचं नाही, अगोदर सर्व व्यवस्थित असं आपल्याला हे हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सर्व व्यवस्थित असं हाताने मिक्स करून झालं की मगच यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेते. तर इथं पूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये चार चमचे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. यामुळे पराठे छान खुसखुशीत तयार होतात. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल जरी टाकलं तरीही चालेल. तूप टाकून छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर मी आपण जे पालक उकडून घेतलेलं पाणी होतं तेच पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये टाकलेलं आहे. याने पराठ्यांना चवही छान येते आणि पाणीही वाया जात नाही. तर आता आपल्याला एकदम थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असं पीठ मळायचं आहे. एकदम सैल पीठ मळायचं नाही, कारण पालकाला पाणी सुटतं, यासाठी घट्ट पीठ मळायचं सुरुवातीला. तर बघा, इथं मी घट्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे आणि मी एका ताटामध्ये हा गोळा काढून घेतलेला आहे. हातसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला यावरती थोडंसं तेल टाकून पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित मऊसूत भिजलं जातं. तर इथं छान असा व्यवस्थित मी गोळा तयार करून घेतला आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी हे पीठ भिजत ठेवायचं आहे आणि दहा मिनिटानंतर आपण पराठे बनवायला घेऊया. तर इथं दहा मिनिट झालेले आहेत, आपली तयारीसुद्धा इथं पूर्ण झाली आहे. तवासुद्धा मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. तर मी इथे एक छोटा गोळा घेतला आहे. तुम्हाला जेवढा पराठा बनवायचा आहे लहान मोठा त्या आकाराचा तुम्ही गोळा घेऊ शकता. मी इथं नॉर्मल आपण जी चपाती बनवतो ना तेवढा गोळा घेतलेला आहे. थोडासा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि पराठा लाटून घ्यायचा. सुरुवातीला पुरी एवढा पराठा लाटायचा, आपण जेवढी पुरी बनवतो ना तेवढा. वरून थोडंसं तेल लावायचं आणि त्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं, परत फोल्ड करायचं आणि परत थोडंसं वरून तेल आणि तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरायचं, परत फोल्ड करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर मी तर गोल पराठा लाटणार आहे, तुम्हाला त्रिकोणी चौकोनी जसा हवा तसा तुम्ही लाटून घेऊ शकता. तर आपण सेम जसं चपाती लाटतो ना त्या पद्धतीनेच पराठा लाटायचा, फक्त थोडासा जाड ठेवायचा जास्त पातळ चपाती एवढा लाटायचा नाही, थोडासा जाड पराठा ठेवायचा, म्हणजे छान खुसखुशीत तयार होतो आणि चवीलासुद्धा छान लागतो. तर बघा इथं मी व्यवस्थित असा पराठा लाटून घेतला आहे आणि थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. इकडं तवासुद्धा छान गरम झाला आहे, त्यावरती थोडंसं तूप लावायचं आणि पराठा छान दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा. शक्यतो पराठा भाजत असताना तूप किंवा बटर लावायचं, म्हणजे चव छान येते. तुम्ही तेलही लावू शकता, पण तूप किंवा बटर लावल्यामुळे चव अजून छान येते. तर दोन्ही साईडने आपल्याला पराठा छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, बरेचसे मुलं पालेभाज्या आवडीने खात नाहीत. मग प्रत्येक आईला प्रश्न पडतो की मुलांना हेल्दी कसं द्यावं, त्यांच्या पोटामध्ये पालेभाज्या कशा गेल्या पाहिजेत. तर हा पराठा तुम्ही एकदा बनवून बघा, मुलं नक्कीच आवडीने खातील. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. अगदी छान मऊसूत खुसखुशीत हे पराठे तयार होतात. यासोबत टोमॅटोची चटणी किंवा ओल्या नारळाची चटणी बनवून दिली की नक्कीच ते आवडीने खातील. एकदा नक्की बनवून बघा आणि नक्कीच त्यांचा टिफिन संपून येईल, एवढी टेस्टी हे पराठे तयार होतात. तर इथं मस्त असा दोन्ही साईडनी खमंग खरपूस पराठा भाजलेला आहे. आता याच पद्धतीने आपण राहिलेले पराठेसुद्धा बनवून घेऊया. तर मी तर सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही, बघितल्यानंतर लक्षात येतच असेल की किती छान मऊसूत असा खुसखुशीत पराठा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा असे हेल्दी पौष्टिक असे पालक पराठे. सध्या बाजारामध्ये खूप साऱ्या पालेभाज्या विकायला येत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताज्या ताज्या हिरव्यागार पालेभाज्या आहेत. तर हे पराठे एकदा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर माझे इथं एकूण वीस पराठे तयार झालेले होते आणि सर्व पराठे छान असे मऊसूत खुसखुशीत तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही इथं तोडतानासुद्धा तुमच्या लक्षात येतच असेल, छान असे त्याला लेअरसुद्धा आलेले आहेत आणि छान खुसखुशीत असा आपला पराठा तयार झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.